हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत महिनाभर टिकणारे अतिशय पौष्टिक आणि झटपट तयार होणारे उपवासाचे लाडू. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपल्या स्वयंपाकघरात एकदम इझिली अवेलेबल असते, त्यामुळे इतर वेळी देखील आपण हे लाडू तयार करू शकतो. साखरेचा वापर न करता आणि फक्त 1 ते 1.5 चमचा तूप वापरून हे लाडू आपण बनवणार आहोत आणि त्यासाठी लागणारे इतर पौष्टिक घटक म्हणजे शेंगदाणे, खोबरे, गूळ, डिंक आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट. हे लाडू एकदम टेस्टी आणि अचूक बनण्यासाठी लागणारे प्रमाण आपण इथे दिलेले आहे. यामध्ये वजनी प्रमाण आणि वाटीचे प्रमाण दोन्हीही दिलेले आहे. तुम्हाला जे सोयीस्कर असेल त्या पद्धतीने मेजरमेंट करून आपण हे लाडू तयार करू शकतो. सर्वप्रथम आपल्याला इथे शेंगदाणे या पद्धतीने डाग पडेपर्यंत चांगले लो मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर शक्य तितकी त्याची साल काढून आपण इथे घेतलेली आहे. शेंगदाणे ऑलरेडी आपले इथे तयार झालेले आहेत, तर आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवून त्यात आपण टाकलेले आहे 1 वाटी खोबऱ्याचा किस. लो मीडियम फ्लेमवर हे खोबरे एकदम छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत. खोबरे परतत असताना आपल्याला ते या पद्धतीने सतत हलवत राहायचे आहे, जेणेकरून ते सर्व बाजूने एकसारखे परतले जाईल. आणि या पद्धतीने कलर बदलला की गॅसची फ्लेम लो करून आपण तो लगेचच काढून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त कलर खोबऱ्याला इथे आलेला आहे आणि चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपण तो परतून घेतलेला आहे. आता त्याच कढईत या चमच्याच्या मापाने आपण इथे टाकलेले आहे फक्त 2 चमचे साजूक तूप आणि या तुपामध्ये आपण अर्धी वाटी काजू आणि बदाम चांगले गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. ड्रायफ्रूट टाकणे या लाडूमध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला हवे असेल तर ड्रायफ्रूटचे प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा ते पूर्णपणे स्किप देखील करू शकता. लाडू आणखीन थोडेसे हेल्दी बनण्यासाठी आपण इथे अर्धी वाटी ड्रायफ्रूट वापरलेले आहे आणि लो मीडियम फ्लेमवर या पद्धतीने हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत ते एकदम छान परतून घेतलेले आहेत. कलर हलकासा चेंज झाला की आपण लगेचच हे ड्रायफ्रूट काढून घेणार आहोत. आता या तुपामध्ये आपण तळून घेणार आहोत पाव वाटी डिंक. चांगल्या क्वालिटीच्या डिंकाचा आपल्याला इथे वापर करायचा आहे आणि डिंक पूर्णपणे न टाकता 2 ते 3 बॅचमध्ये थोडे थोडे टाकून आपण तो तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम बारीक करायची आहे आणि या पद्धतीने सतत हलवत तो आपल्याला तळून घ्यायचा आहे, जेणेकरून डिंक कच्चा राहणार नाही आणि आतपर्यंत व्यवस्थित तळला देखील जाईल.
तुम्ही इथे बघू शकता डिंक एकदम छान फुलला आहे आणि आतपर्यंत तळला देखील गेला आहे. आता हा डिंक आपण याचे तूप पूर्णपणे नितळून लगेचच त्या ताटात काढून घेणार आहोत. याच पद्धतीने उरलेले डिंक देखील आपण तळून घेणार आहोत. डिंक या पद्धतीने आपल्याला चांगला तळता यावा म्हणून आपण इथे 2 चमचे साजूक तूप वापरलेले आहे. या लाडूमध्ये आपल्याला एक्स्ट्रा थोडे देखील तूप न टाकता या पद्धतीने फक्त डिंक आणि काजू बदाम तळण्यासाठीच तूप लागणार आहे. खोबरे चांगले परतले गेलेले आहे आणि काजू बदाम आणि डिंक देखील आपला इथे तळून झालेला आहे. आता हे घटक आपण गार करायला ठेवणार आहोत आणि तुम्ही इथे बघू शकता 2 चमचापैकी देखील इतके तूप आपल्या इथे शिल्लक राहिलेले आहे. 10-15 मिनिटे हे सर्व घटक आपण गार करायला ठेवले होते आणि आता आपण डिंक तळला गेला की नाही हे चेक करून घेऊया. या पद्धतीने बोटाने दाबला तर त्याचा इझिली चुरा होतोय, म्हणजे आपला डिंक आतपर्यंत एकदम चांगला तळला गेलेला आहे. आता आपल्याला लाडूचे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये थोड्या थोड्या प्रमाणात शेंगदाणे आणि गूळ टाकून आपल्याला ते चांगले ग्राइंड करून घ्यायचे आहेत. एकदाच खूप जास्त गूळ आणि शेंगदाणे न टाकता थोडे थोडे टाकून 3 ते 4 बॅचमध्ये आपण हे सर्व घटक व्यवस्थित ग्राइंड करून घेणार आहोत. आणि ग्राइंड करत असताना आपल्याला ते नेहमी पल्स मोडवरच म्हणजे मिक्सरचे बटन चालू बंद चालू बंद करूनच फिरवून घ्यायचे आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे मिश्रण पूर्णपणे बारीक न करता या पद्धतीने थोडेसे जाडसर ठेवायचे आहे, म्हणजे लाडू खाताना ते तोंडाला किंवा टाळूला चिकटत नाही. या पद्धतीने 4 बॅचमध्ये सर्व शेंगदाणे आणि गूळ आपण हलकेसे जाडसर मिश्रण राहील असे ग्राइंड करून घेतलेले आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण टाकणार आहोत काजू, बदाम आणि खोबरे आणि ते देखील आपल्याला पल्स मोडवरच फिरवून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट आणि खोबरे पल्स मोडवर बारीक करून झाले की त्यातच आपल्याला डिंक देखील टाकायचा आहे आणि तो देखील आपण पल्स मोडवर फिरवून घेणार आहोत. मी इथे सर्व घटक पल्स मोडवर ग्राइंड करून घेतलेले आहेत, परंतु डिंक जर आपल्याला लाडूमध्ये अख्खा आवडत असेल तर पोटॅटो मॅशरने तो हलकासा मॅश करून तुम्ही डायरेक्टली लाडूच्या मिश्रणात टाकू शकता. तसेच खोबरा किसचे देखील आहे, जो परतून ठेवलेला खोबरा किस आपल्याला अख्खा लाडूमध्ये आवडत असेल तर तुम्ही डायरेक्टली तो देखील लाडूच्या मिश्रणात टाकू शकता. आपल्याकडे भाजलेले शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस जर रेडी असेल तर हे लाडू अतिशय झटपट बनून तयार होतात. विशेष म्हणजे सर्व पौष्टिक पदार्थ आपण इथे वापरलेले आहेत, तर या घटकांचे प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून आपण याचे लाडू तयार करू शकतो. सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर लाडू आणखी टेस्टी बनण्यासाठी यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा वेलची पावडर, पाव चमचा सुंठ पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर.
लाडूसाठी आपण इथे गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळेच थोडीशी जायफळ पावडर देखील वापरली आहे. गूळ आणि जायफळची एकदम मस्त टेस्ट या लाडूमध्ये येते. सर्व घटक आपण इथे टाकून घेतलेले आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे दोन्ही हाताच्या मदतीने या पद्धतीने सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत आणि नंतरच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. फक्त 1 ते 1.5 चमचा तूप वापरल्याने हे मिश्रण थोडे देखील तुपट न बनता एकदम इझिली हातानेच व्यवस्थित एकत्र झालेले आहे. तुम्ही जर या पद्धतीने गोळा करायचा प्रयत्न केला तर इझिली तो बांधला जातोय, म्हणजेच लाडू बांधण्यासाठी आपले मिश्रण इथे परफेक्ट झालेले आहे. आता आपल्याला लहान मोठे ज्या साईजचे लाडू बांधायचे आहे तितके मिश्रण हातात घेऊन या पद्धतीने व्यवस्थित आपण त्याचे लाडू तयार करून घेणार आहोत. लाडू बांधत असताना थोडा देखील त्रास न होता एकदम सहजरित्या आपण या मिश्रणाचे लाडू तयार करून घेत आहोत आणि सर्व लाडू एकाच मापाचे व्हावे म्हणून या पद्धतीने एखाद्या चमच्याचे आपल्याला इथे माप घ्यायचे आहे, म्हणजे आपले लाडू एकाच साईजचे बनतील आणि दिसायला इथे चांगले दिसतील. अर्धा किलो शेंगदाणे आणि इतर सर्व साहित्य वापरून मीडियम साईजचे म्हणजेच या साईजचे 31 लाडू इतक्या मिश्रणामध्ये आपले इथे बनून तयार झालेले आहेत. उपवास पिरियडमध्ये एक लाडू जरी आपण रोज खाल्ला तर त्यामुळे आपल्याला लवकर भूक लागणार नाही आणि थकवा देखील येणार नाही. विशेष म्हणजे आपण सर्व घटक व्यवस्थित परतून घेतल्याने हे लाडू एकदा तयार करून ठेवले की महिनाभर चांगले राहतात. या पद्धतीने सर्व लाडू आपण इथे बांधून घेतलेले आहेत आणि चमच्याचे माप केल्याने एकाच साईजचे सर्व लाडू इथे बनलेले आहेत. लाडूंना एकदम मस्त कलर इथे आलेला आहे आणि मिश्रण आपण पूर्णपणे ग्राइंड न करता हलकेसे जाडसर ठेवल्याने ते दिसायलाही व्यवस्थित दिसतायत आणि खाताना तोंडाला किंवा टाळूला ते चिकटणार देखील नाहीत. तुम्ही इथे बघू शकता एकदम इझिली लाडू आपल्या इथे तुटला जातोय, इतके सॉफ्ट हे लाडू आपल्या इथे बनलेले आहेत. तर तुम्ही देखील ही उपवासाला किंवा इतर वेळीही इझिली बनवू शकतो आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण खाऊ शकतात अशी लाडूची रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही शेअर करा. Thank you for watching.